कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मसाजोगच्या संपूर्ण प्रकरणात संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावा अशी मागणी राज्यातील विविध स्तरातून होतीये नेमकं धनंजय मुंडे खरंच या संपूर्ण प्रकरणात दोषी आहेत का त्यांना या प्रकरणात सह आरोपी केलं जाऊ शकतं का हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत पुणे बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पवार yes. आहेत सर संपूर्ण केस तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यात पहिला प्रश्न असा राहील की धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो मंत्रिपदाचा झालेला आहे त्याच्यानंतर अशा अनेक दाखले दिले जात आहेत की ते या प्रकरणात सह आरोपी आहेत आत्ता तुम्हाला ही सगळी केस माहिती असली असल्यावरून आत्ताच्या केसमध्ये आ जो स्टेटस दिसतोय त्याच्यावरनं धनंजय मुंडे सह आरोपी होऊ शकतात तर यामध्ये असं झालं आहे की ज्या वेळेला तपास चालू होता म्हणजे गुन्हा घडला गुन्हा काढल्यानंतर खुनाचा कलम दाखल झाला पहिल्यांदा खंडणीचा झाला नंतर तो खुनामध्ये कन्वर्ट झाला आणि तपास करत असताना वाल्मिक करड शेवटी गुन्ह्यामध्ये ज्यांनी ॲक्च्युअल मारलं रिअल ॲसिलेंट ज्याला म्हणता येईल त्यामध्ये वाल्मिक करार नव्हता पण वाल्मिक कराड हा कट कारस्थान कार्यामध्ये होते एकशे वीस बीमध्ये वी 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 वी। तो निष्पन्न झाला आणि मग हे ह्या वाल्मिकी हे सगळी टोळी तोच चालवत होता हे जेव्हा निष्पन्न झालं मग त्यामध्ये मोका लावला मग अशा केसमध्ये आता हा झाला परिस्थितीजन्य पुरावर आधारित असलेला खाटला आणि मग हा तपास करत असताना पोलीस तपास करतात करता की त्या दरम्यान कोणाकोणाचे फोन कोणाकोणाला गेले कुठं कुठं ते लोकेशन त्यांचे सापडलेत आणि त्यामध्ये सकृतदर्शनी समजा आता ज्यांनी मारलं आहे ॲक्च्युअल जे गुन्हेगार आहेत त्यांचा जर फोन कॉल वाल्मिकार्डला गेले असतील आता तो निष्पन्न झाला आहे तो आरोपी आहे खुनामध्ये पण त्याला आरोपी केला आहे आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांचे संबंध जर आपण पाहिले अनेक चॅनलवर आपण पाहिले पेपरला बातम्या पाहिल्या दोघांचे फोटो दोघांची पार्टनरशिप एकाच पक्षातले बऱ्याच गोष्टीत तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर दोघांच्यावर काही वैयक्तिक प्रॉपर्टीज घेतल्या असतील मिळकती आणि हे जर निष्पन्न झालं फोन कॉल झाले तर यामध्ये पोलिसांच्या आमच्या रोजच्या अनुभवानुसार धनंजय मुंडे यांना सह आरोपी करणं रास्त आहे ते केलं पाहिजे असं एक वकील म्हणून मला वाटतं सर कुठल्याही गुन्ह्यांमध्ये सर्कमस्टनशियल एव्हिडन्सला खूप महत्त्व आहे आता या प्रकरणात जर आपण बघित बगे, बघायला गेलं तर गुन्हा ज्या ठिकाणी घडलाय त्या ठिकाणी स्वतः वाल्मिक कराड नव्हते धनंजय मुंडे सुद्धा नव्हते पण दुसऱ्या बाजूला सर्कमस्टनशियल एव्हिडन्सचा आधार घेत या दो आता वाल्मिक कराडला तर शिक्षा झालेली आहे ते आत जेलमध्येच आहेत पण पुन्हा एकदा या जॉईनिंग द डॉट्स पाहून आपण ती दोरी जी आहे ती दोर जाऊ शकते धनंजय परिस्थिती ज्यांना पुरावा म्हटलं की पोलिसांचं सगळं कसब असतं mm. कारण शेवटी या खटल्याचा आपण स्पेसिफिक जर विचार केला mm. त्याच्यामध्ये डायरेक्ट प्रत्यक्ष मागणारं विटनेस कोण नाही mm. मग ही केस कशी ओपन झाली की त्या संतोष देशमुखांना पहिल्या दिवशी इंडिका गाडीमध्ये अक्षरशः कोंबून त्यांना घेऊन गेलं ते कोंबून येताना संतोष देशमुखांचा चुलत भाऊ तिथं होता आणि त्यांनी सांगितलं की ह्या या लोकांनी त्याला पळून न्यायला मग ती जी गाडी होती इंडिका किंवा स्कॉर्पिओ कुठली त्या गाडीवरून ते आरोपी लोकेट झाले त्यांचं लोकेशन सापडलं म्हणजे ह्याला म्हणतात लास इन टोगेदर शेवटी एकत्र जाताना पाहिलं भाऊ सांगतोय माझ्यासमोर ह्याला कोंबून न्यायला आणि नंतर कुठं सापडलं तर डेड मयत अवस्थेत म्हणजे यांनी खून केला पण ॲक्च्युअल मर्डरमध्ये ॲक्च्युअल मारताना भोसकताना गोळी घालताना तलवारेची वार करताना असा विटनेस कुणीच नाही मग ही परत केस गेली सरकमटेन्शियल इव्हेन्स आणि सरकमटेन्शियल एव्हडन्स म्हटलं की पोलिसांचं कसं बसतं कसा तपास करायचा प्रत्येक चेन त्यांना ती लिंकअप करावं लागती गाडीत पळून न्यायला कुठल्या स्पॉटला ते लोकेशन तिथून कोणाकोणाचे फोन गेले कोणाला गेले ते लोकेशन असा सगळा हा टेक्निकल गोळा करून रिअल ज्यांनी मारलं आहे ते त्यांचा म्होरक्या त्यांचा बॉस म्हणजे वाल्मिक कारड आणि वाल्मिक कारडने वारंवार जर केले असतील धनंजय मुंडेंना फोन ते फोन कॉल परत असंही कळतं आहे की खंडणीच्या संदर्भामध्ये धनंजय मुंडेंच्या बांगल्यामध्ये दोन ते ती तीन बैठका झाल्या तिथं काहीतरी प्लॅन झाला होता मग हे सगळं काम पोलिसांचं आहे पोलिसांनी जर प्रामाणिकपणे सरळ मार्गे तपास केला आणि हे सगळं निष्पन्न झालं न्यायालयासमोर आलं तर त्यामध्ये शिक्षा होऊ शकते असं एक वकील म्हणून मला वाटतं दुसऱ्या बाजूला सर तुम्ही जसा मुद्दा काढलात की अशा चर्चा होत आहेत की अरे अनेक आरोप पण होत आहेत की त्यांच्या बंगल्यावर ज्या बैठका झाल्या तिथे देखील अनेक कॉल्स झाले ज्या कॉल्समध्ये जा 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 वाल्मिककर आणि दंजय मुंडे यांचं संभाषण झालेलं आहे असे चर्चासुद्धा आहे माध्यमांमध्ये चर्चा आहे आणि काही पुरावे देखील पोलिसांना मिळाल्याची शक्यता आहे त्यामुळे या कॉल्समधून सी डी आरची जी मागणी होते ती याच कॉल्सवरून आहे त्यामुळे या सी डी आरवरनं आपण मुख्य आरोपीपर्यंत पोचलो आहोत नाही आहोत हा भाग वेगळा पण इथे जर आपण ते डॉट जॉईन करायला गेलो तर याच पुराव्यातनं धनंजय मुंडेंपर्यंत पुन्हा एकदा कडी पोचते आत्ता सक्रूरदर्शने जर पाहिलं तर पोलिसांचा रोजचा तपासाचा भाग म्हणून आता ज्या वेळेला पुण्यामध्ये जो आपला दाभोळकरांचा खाटला काढला तर दाभोळकरांचा खून ज्या बालगंधोरच्या पुलावर झाला आजपर्यंत खरे मारेकरी सापडले नाही पण त्या दरम्यानचा तपास सांगतो की त्या भागामध्ये राहणारे त्या भागातून त्या दरम्यान गेलेले टू व्हीलर ज्यांचे मोबाईल लोकेशन अनेक लोकांकडे पोलिसांनी तपास केला आमच्या काही त्यात क्लायंट आहेत फक्त मी तिथून चाललो होतो पण मला फोन आला त्या दरम्यान स्पॉटला म्हणून लोकांनी तपासायला बोलवलं म्हणजे या लिंक कशा लिंकअप करायच्या हे सगळं पोलिसांचं काम आहे आता इथं जर समजा सरळ सरळ फोनत असतील वाल्मिकाराड हा सकृतदर्शनी गुन्हेगार आहे टोळीचा प्रमुख आहे तो टोळी चालवत होता शेवटी कुठल्याही मोकातला गुन्हेगार हा काही एका दिवसात तयार होत नाही अनेक वर्ष तो सगळी गुन्हेगारी करत असतो पण त्याला कोणाचा सपोर्ट होता कोणाचा काय हा नंतरचा भाग आहे पण अनेक वर्षाचा गुन्हेगार मग त्याच्याशी कोणाशी संबंध होते आणि जर वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या दोघांच्या काही मिळकती जॉईंट असतील काही व्यवहार त्यांचे झाले असतील पैसे देणं घेणं तर शंभर टक्के पोलिसांना त्याला सहारोपी करावंच लागेल नाही केलं तर त्याला वाचवलं असं म्हणावं लागेल सेक्शन वन ट्वेंटी बी क्रिमिनल कॉन्स्परसीचा खरं तर तो सेक्शन आहे आता नवीन कायद्याच्या तरतुदीत या सेक्शनला कसं डिफाईन केलेलं आहे आणि या संपूर्ण प्रकरणातील कायद्याच्या तरतुदी आणि कायद्याच्या बाबी बाबी कशा आता यामध्ये नवीन कायद्याला बी एन एस आणि बी एन एस एस एकशे वीस ब बी म्हणजे कॉन्स्परसी कट कारस्थान जुना कायदा नवीन कायदा फक्त कलम जे आहेत कलमाचे नंबरिंग फक्त बदललं आहे बाकी सगळ्या तरतुदी ते आहेत शिक्षाही त्याच्यात तपास कसा करायचा का न्यायालयासमोर पुरावा कसा उभा करायचा ही सगळी प्रोसिजर सगळे जुन्या कायद्याप्रमाणे फक्त कायद्याचे कलमाचे नंबर खालीवर झाले काही त्यांनी कलम वगळलेत बाकी जे पूर्वी जे होतं एकशे वीस म्हणजे कट कारस्थान कट कारस्थान केल्यानंतर समजा आता इथं बसून मी कट कारस्थान केले आणि मी काही लोकांना सांगितलं की तुम्ही असा असा प्रकार करा कोणाला मारा किडनॅप करा उचलून आणा वाटेवर जे पण हे ज्या वेळेला सिद्ध होतं तर त्या लोकांनी जो गुन्हा केला आहे आणि भविष्यात इथे न्याय भविष्यात न्यायालयामध्ये जर हा गुन्हा सिद्ध झाला तर त्यांनी मर्डर केला त्यांना जेमेटेप झाली तर त्यांची शिक्षा मला लागू होती याला म्हणतात एकशे वीस बी कट कारस्थान त्यांनी जे केलेले कृत्य माझ्या सांगण्यावरनं केलं आम्ही कट कारस्थान केलं हे न्यायालयासमोर पोलिसांनी सरकार पक्षाने सिद्ध करू शकले त्यांना जी शिक्षा तीच मला लागू होणार आहे क्रिमिनल कॉन्स्परेसीमध्ये सर जरी ही केस बांधली गेली म्हणजे धनंजय मुंडेनं खरंच क्रिमिनल कॉन्स्पिरसीचा एक पार्ट म्हणून धरलं गेलं तर संपूर्ण केस जी आहे ती कोर्टात कशी टिकून राहील आणि त्याचबरोबर सरकारी वकिलांसमोर मोठं आव्हान सुद्धा असेल असं वाटत नाही आता नेहमीचा एक आता निकम साहेबांची अपॉइंटमेंट केलेली आहे अनेक त्यांनी मोठे मोठे खटले केलेत पण त्यांचा रेग्युलर अनुभव आपण पाहता तर त्यांचे केस चालवण्याची पद्धत म्हणजे पद्धत ते शेवटी प्रत्येकाने कशी बाजू मांडायची हा असतो तर यामध्ये जरी एखादा माफीचा सा साक्षर केला यांच्यातलाच आता आता घडलं आहे काय यातला मेन जो गुन्हेगार होता की ज्याने ॲक्च्युअल मर्डर होता व्हिडिओ कॉल केले फोटो काढले तो जो आंधळे कोणी तो आजही ॲप्स कोणते त्याचा मोबाईलसुद्धा गायब आहे त्यामुळे सुरुवातीच्या सखृतदर्शीमध्ये संशय असा येतो की चेन ब्रेक करायचं काम पोलिसांनी केलं असं म्हणता येणार नाही पण ती चेन ब्रेक झाली जोपर्यंत तो, तो आरोपी सापडत नाही त्या सगळ्या लिंकअप करणं आत्ता तरी अवघड आहे आता न्यायालयासमोर जेव्हा खाटलं येईल मग ह्याच गुन्हेगारांमधल्या एखादा माफीचा साक्षर केला आणि त्याने जर सगळं सत शपतीवर जर सांगितलं की निकम साहेबांना ते कसबे ते जर झालं तर बऱ्याच अंशी हे फाशीपर्यंत पोहोचू शकतील असं चार्जशीट न बघता वकील म्हणून मला वाटतं सर तुम्ही जसा मुद्दा मांडलात की टेक्निकल एव्हिडन्सेस पण खूप महत्वाचे आहेत या या संपूर्ण केसमध्ये ज्या वेळेला कृष्ण आंधळे सापडेल नाही सापडेल हा तपासाचा भाग आहे पण प्रथमदर्शनी असं दिसतंय का की सगळ्यात याचा मास्टर माइंड मास्टर माइंड ठरवण्याचं काम हे पोलीस करतीलच पण कृष्ण आंधळे हा या संपूर्ण प्रकरणाचा किंग पिन होता आणि त्याच्याकडनं जे हे सगळे व्हिडिओज किंवा जे काही मर्डरच्या वेळेस ज्या ऍक्ट घडलेले आहेत त्याचेच पुरावे अजून पोलिसांना मिळत नाही मेन आरोपी तोच होता त्यानेच फोन केले त्याने व्हिडिओ केले आणि वाल्मिक कराड आणि त्याच्यामध्ये रेग्युलर संभाषण झाल्याचं सुद्धा निष्पन्न झालं म्हणजे सकृतदर्शी तोच मेन आरोपी आणि okay. तोच मेन आरोपी जर सापडला नाही तो जर गायब झाला त्याचे फोन पण डिटेल सगळे गायब झाले तर शेवटी हा परिस्थितीजन्य आधारावर पुरत असलेला खाटला आहे मेन आरोपीचा जर पुराव नष्ट झाला तर पुढच्या आरोपींना कसं कनेक्ट करायचं हे आता सगळ्या न्यायालयासमोर हे सरकारी वकिलांचं आणि पोलिसांचं कसं बसणार आहे ते जर सिद्ध नाही झालं तर चेन ब्रेक झाल्या तर संशयाचा फायदा शेवटी कायदेत ते सांगितलेले शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील पण एका निरापात माणसाला शिक्षा आरोपीला शिक्षा होता कामा नाही मग बेनिफिट ऑफ डाऊट हा नेहमी आरोपीला दिला जातो त्या ह्याच्या खाली हे आरोपी सुटू शकतात असा तपास असेल तर आता पहिल्यांदी बाराशे पानांची स चार्जशीट तर सर सबमिट केलेली आहे कोर्टाला सप्लिमेंटरी चार्जशीट पण याच्यात जाऊ शकते का आणि जोपर्यंत कृष्णा आंधळे सापडत नाही तोपर्यंत हा संपूर्ण तपासाची एक कडी कुठेतरी मिसिंग आहे असं वाटेल याच्यामध्ये आता परवा चार्जशीट दाखल झालं <coughs> द्वषारोपत्र दाखल करताना पोलिसांची खाली एक लाईन असते की हे जे काही आरोपी पकडले विरोधात एवढा एवढा तपास केला सबळ पुरावा मिळून आला म्हणून आम्ही आज द्षारोपत्र दाखल केलं पण सी आर पी सी सेक्शन एकशे त्र्याहत्तर चार खाली एक आरोपी यातला फरार आहे तो आरोपी फरार झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी ओपन व्हायच्यात हो म्हणून आम्हाला तपास हा ओपन ठेवायचा आहे आम्ही तपास कधी चालू करू शकतो आणि मग समजा आंधळे सापडला त्याच्याविरोधात परत ही सगळी प्रोसिजर होणार आणि त्यामध्ये सप्लिमेंटरी चार्ज पुरवणी दोषावर पत्र दाखल करतील मग आंधळे निष्पन्न झाल्यानंतर त्यामध्ये पण परत ह्या वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या लिंक सापडल्या तर यांना परत ते कनेक्शनमध्ये ते सगळे येऊ शकतात आणि आरोपी होऊ शकतात शेवटचा प्रश्न ज्या प्रकरणात आता एवढे सगळे जण या केसमध्ये अरेस्टेड आहेत आरोपींची फाशी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सर्व स्तरातनं केली जाते या गुन्ह्यात आतापर्यंत जे चार्जेस त्यांच्यावर फ्रेम करण्यात आलेले आहेत जे गुन्हे दाखल त्यांच्यावर आहेत या परिस्थितीला सध्या तरी या आरोपींना फाशीपर्यंत कोर्ट कन्व्हिक्शन देईल असं वाटतंय आता आपण खुनाचा विचार केला बरेचसे खटले असतात <coughs> आता हा खटला स्पेसिफिक आता खून म्हणल्यानंतर कसं एकदम मोठी किंवा चार मित्र बसले चेष्टा मस्करी झाले आणि त्यामध्ये भांडण ढकलून दिलं आणि पाडला कधी कधी रागाच्या भरात बसकला खून पण या खुनामध्ये हा थंड डॉकेने केलेला खून आहे अतिशय ब्रुटल मर्डर आणि मग मर्डरमध्ये जर फाशीपर्यंत आरोपीला शिक्षा द्यायची असेल तर त्याला ऑफ रेअर म्हणजे वेगळा प्रकारचा खून ह्यांनी काय केलं आहे अक्षरशः त्याच्या अंगावरती म्हणजे लघवी केली तो तोंडावर त्याची लघवी केली त्याला गाजाने चटकी दिली मला जी मिळालेली माहिती ते पायाच्या नाखामध्ये टाचण्या टोचल्या गुप्तांगावर लायटरने त्याला शॉक दिली अशा प्रकारचा ब्लू ब्रुटल ब्रुटल मर्डर करून आणि सगळ्यात वाईट काय हे सगळं करत असताना कृत्य व्हिडिओ कॉल करून दाखवलं ह्याला कसा मारतोय आम्ही आणि मग अशी जर स्टोरी सगळी निष्पन्न न्यायालयासमोर झाली नसेल असेल तर फाशी पर्यायच नाही असं मला वकील म्हणून वाटतं खूप धन्यवाद आपण बघू शकतोय की संतोष देशमुख प्रकरणी विविध कंगोरे जेव्हा या तपासाचे समोर येत आहेत तेव्हाच हे सगळे फोटो जेव्हा समोर आले एक महाराष्ट्रात संतापाची लाट आणि उद्रेक अजूनही पाहायला मिळतोय त्यामुळे निश्चितपणाने रेरेस्ट ऑफ द रेरेस्ट केस समजून कोर्टाने या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी तसंच स आरोपी म्हणून धनंजय मुंडे यांना देखील या केसमध्ये दे भोवलं जात का हे येणाऱ्या काळातच आपल्याला पाहायला मिळेल